छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पवित्र अशा औंढा नागनाथ येथील अष्टम ज्योतिर्लिंगाला माझा नमस्कार. संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांना माझं दंडवत. आणि महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्या औरंगजेबाने औंढा नागनाथ या मंदिराची बरीच नासधूस केली होती. अरे बंद कर, त्याच्यात काय नाही आता. तो अब्दुल सत्तार म्हणजे 2.5 वर्षापूर्वीचा फुसका बार आहे. आणि या मंदिराची नासधूस केली होती. अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि मंदिराचं शिखर पुन्हा बांधलं. त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींना मी वंदन करतो. आणि हिंदूंच्या देशभरातील तीर्थस्थळांचं पावित्र्य राखण्याचं, त्याचं संवर्धन करण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी केलं, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजच्या या व्यासपीठावर आपले पालकमंत्री आहेत, महंत कौशल्यादास महाराज आहेत, हेमंत पाटील खासदार, आमदार संतोष बांगर, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार राजू नवघरे, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार विप्लव बजोरिया, गोपीकिशन बाजोरिया, शिवाजीराव माने, मधुकर आर्दड, जितेंद्र पापळकर, श्रीधर जी श्रीधर, सर्व व्यासपीठावरील लोकप्रतिनिधी आणि अधिकारी आणि भर उन्हात एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज उपस्थित झालात, त्याबद्दल मी बांधव भगिनी आणि मातांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. अनेक लोकांनी मगाशी सांगितलं की आपल्याला इथं शासन आपल्या दारी हे लाभ घेण्यापासून अडवण्याचं काम केलं, परंतु आपण इथे भर उन्हात उपस्थित झालात त्याबद्दल मी डबल आपलं अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.
इकडे सरपंच आहेत, तिकडे महिला बचत गट आहे, या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या केंद्र आणि राज्य सरकारच्या डबल इंजिन सरकारमुळे आज राज्याचा 1.5-1.75 वर्षामध्ये अतिशय वेगाने विकास सुरू आहे आणि एक एक पायरी आपण प्रगतीची गाठतोय आणि त्यामध्ये एक प्रगतीची पायरी म्हणजे हा आपला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे काल हिंगोली ते मुंबई जनशताब्दी एक्सप्रेस सुरू झाली का? आणि आता हिंगोलीतून मुंबईत जाणं सोपं झालंय. कामासाठी सर्वसामान्य माणूस मुंबईची वारी करण्याची त्याला गरज पडू नये म्हणून आम्ही शासन थेट आपल्या दारी आणण्याचं काम केलेलं आहे. खरं म्हणजे शासन आपल्या दारी हे आणण्याचं प्रयोजन जे आहे, हे प्रयोजन एवढं आहे की पूर्वी पण लाभ होते, लाभार्थी होते, योजना होत्या, परंतु त्या योजना आणि लाभ मिळवायला माता भगिनींना खूप कष्ट करावे लागत होते, मेहनत घ्यावी लागत होती, चकरा माराव्या लागत होत्या आणि म्हणून आणि तो लाभ घेण्याचा नाद ते सोडून देत होते. म्हणून आम्ही ठरवलं की हा शासनाचा निर्णय आहे, शासनाच्या योजनांचा लाभ मिळाला पाहिजे आणि म्हणून थेट आम्ही एका छताखाली शासन आपल्या दारी या ठिकाणी आणण्याचा कार्यक्रम आपण सुरू केला. मला अभिमान वाटतो, आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, जवळपास 22 शासन आपल्या दारीचे कार्यक्रम झाले. बांधवांनो आणि भगिनीनो, या 22 कार्यक्रमामध्ये 5,65,000 लोकांना लाभ मिळाले. आणि खरं म्हणजे आज इथं नुसती भाषणं करायला आम्ही येत नाही, तर आपल्याला लाभ द्यायला या ठिकाणी येतो. आपल्याला जे काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना मिळाल्या पाहिजे आणि म्हणूनच मोठ्या संख्येने आपण 22 ठिकाणी असेच हजारोच्या संख्येने माता भगिनी बांधव या ठिकाणी उपस्थित झाले.
आणि म्हणून आज आपला महायुती सरकारवर असलेला विश्वास जो आहे, हा विश्वास आपण या ठिकाणी व्यक्त केला आहे. प्रेमाने आपण येता, रस्त्यावर मी पाहतो की दोन्ही बाजूला लोक उभी असतात आणि हा विचार करता आपण हा मुख्यमंत्री आपला आहे, हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, मग हसत मुखाने आपण स्वागत करता. म्हणून मी तुमचं दर्शन घ्यायला इथं आलोय, आपल्याला भेटायला, आपल्याला बोलायला, संवाद साधायला आलोय. खरं म्हणजे मी हिंगोली जिल्हा प्रशासनाला देखील मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी नोंदी केल्या. जवळपास या हिंगोली जिल्ह्यात 13,70,230 लाभार्थ्यांना त्यांची नोंद झालेली आहे. काही लोकांना इथे मिळेल, काही लोकांना थेट मिळेल. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा कार्यक्रम लोकाभिमुख आणि लोकप्रिय झालाय. बांधवानो भगिनीनो, इतर राज्याचे मुख्यमंत्री पण विचारतात, ये क्या है शासन आपल्या दारी? त्यांना आम्ही सांगतो, शासन अपने द्वार पे ये व उनको यहाँ पर त्यांना आपल्या चकरा मारायला लागू नये म्हणून सगळ्या योजना ज्या आहेत, मग कुणाचे दाखले असतील, कुणाला आपण पिठाची गिरणी असेल, ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर असेल, पॉवर टिलर असेल, रेशन कार्ड असेल, शासकीय प्रमाणपत्र असेल, मतदार नोंदणी असेल, आधार नोंदणी असेल, प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल, कुटुंब कल्याण योजना असेल, कुपोषित बालकांची तपासणी असेल, जन्म मृत्यू प्रमाणपत्र असेल, कन्या समृद्धी योजनाचे लाभ असतील, कर्ज मंजुरी, विवाह नोंदणी, जमीन मोजणी, भूमापन, प्रॉपर्टी कार्ड, ही कामं बांधवांनो एका छताखाली आपण करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जे जे घरकुल, रमाई घरकुल योजना असेल, सुकन्या समृद्धी योजना असेल, या सगळ्याचा लाभ बांधवांनो भगिनीनो एका छताखाली देण्याचा निर्णय घेणारं हे राज्य आपलं पहिलं राज्य आहे. देशामध्ये पहिलं राज्य आहे की अशा प्रकारच्या योजनामधून 5 कोटी 60 लाख लोकांना या ठिकाणी लाभ मिळाला. गेल्या 1.5-1.75 वर्षात आपण कामांचा एवढा धडाका लावलाय की या धडाक्याच्या आवाजात महाआघाडीच्या लवंगी फटाक्याचा आवाज येतो का? आपल्या कामाच्या धडाक्यात महाविकास आघाडीच्या लवंग्या फटाक्या आवाज येतो का? कारण आपला फटाका आणि काम मोठं आहे.
आणि म्हणून महाआघाडीतले सगळे फटाके एकत्र आले तरी त्यांचा आवाज बाहेर निघत नाही. आणि म्हणून मी त्याच्यावर काही राजकीय बोलू इच्छित नाही, परंतु सगळे रोज सांगतात मी मर्द आहे, मी मर्द आहे. कशासाठी? मी तर काय बोलत नाही, मी तर काय दुसरं काय आरोप पण करत नाही, पण तुम्ही आपल्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना, नागरिकांना जो काय दर्द दिलेला आहे, दुःख दिलेलं आहे, ते कसे विसरतील लोक? आज मगाशी कोणी सांगितलं, आपल्या हेमंत पाटील यांनी जेव्हा भेटायची वेळ होती, संवाद साधायचा विचार वेळ होती, संधी होती, तेव्हा संवाद साधला नाही. आता कुठली कुठली यात्रा, जनसंवाद यात्रा, कुठली रे हेमंत? जनसंवाद यात्रा. आता संवाद करायचा वेळ होता तेव्हा लोकांना टोकरलं, लोकांना लांब केलं, लोकांना दुरावलं. परंतु हा एकनाथ शिंदे हा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, हा तुमच्यातला एक मुलगा आहे. हा मुख्यमंत्री म्हणून मी आज बोलत असलो तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. उद्या तुमच्यातला एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता कर्तृत्वाच्या जोरावर पुढे आला, मुख्यमंत्री म्हणून इथं उभा राहून भाषण करू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल. कारण सर्वसामान्य माणसाने का मुख्यमंत्री होऊ नये, का जागीरदारांनीच फक्त ठेका घेतलाय, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्या लोकांनी ठेका घेतलाय. हे माझं गोर गरीब जनता, आता माझं कुटुंब माझा परिवार नाही, ह्या सगळा जनसागर माझा परिवार आहे, अख्खा महाराष्ट्र माझा परिवार आहे आणि तुमचं कुटुंब तो माझी जबाबदारी. अशा प्रकारचं काम आपण या राज्यामध्ये करतोय. आणि म्हणून आज आपण, मी एवढंच सांगतो की हा सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे, सर्वसामान्य माणसांचं सरकार. या सरकारमध्ये अनेक योजना आपण केल्या आज. आणि म्हणून जवळपास मी आपल्याला एकच सांगतो.